पदर इथे ब्लाऊज बघा किती सुंदर दिलेला आहे. Welcome back to my channel. आता रेंजची आजची जी रेंज असणार आहे आपली लग्न सराईसाठी स्पेशल साड्या चालणार आहे. प्लस आणखी सुद्धा ओकेजनला तुम्ही त्या साड्या वापरू शकता. रेंज खूप कमी असणार आहे, फक्त आणि फक्त 900 रुपयाला साडी पडणार आहे आणि तेही फक्त लेटेस्ट कलेक्शन. 5 कलरची मॅचिंग असणार आहे जे की समोर दाखवणार आहे. एक पीस मी नेहमी सारखं ओपन करून दाखवणार, नंतर पुन्हा कलर्स दाखवू देणार. पॅटर्न एक तर न्यू आणि लेटेस्ट अपडेट आहे आणि न्यू आता मार्केटमध्ये लॉन्च झालेला आहे तीर्थ फ्लॉवर पैठणी. आता तीर्थ फ्लॉवर पैठणी ही काय आहे तर चला बघूया समोर. पण त्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स माहिती पडणार तुम्हाला, भरपूर असे ऑफर असतात चॅनलवर ते सुद्धा माहिती पडणार. आणि साडी कशी बुक करायची, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज 50 ते 60 रुपये लागतो एका साडीचा. 6 ते 7 दिवसामध्ये साडी घरपोच तुम्हाला मिळतो आहे, घरी बसल्या मिळते आहे. जी पण साडी हवी आहे नंबर मी इथे पिन करून देते आहे, व्हॉट्सअप बुकिंग नंबर एकच आहे. जी पण साडी हवी आहे स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता. ही बघा एकदम न्यू लेटेस्ट फक्त 900 रुपयाला साडी पडणार आहे. साडी तरी बघा किती सुंदर आहे आणि हे फ्लॉवर्स जे आहे हे आहेत तीर्थ फ्लॉवर म्हणतात या पॅटर्नला. आणि साडी जर म्हणाल तुम्ही तितकी सुंदर आहे, शाईन तर साडीला दिलीच आहे, प्लस इथे लाइनिंग्स जर तुम्हाला दिसत असेल तर लाइनिंग्स आहे साडीमध्ये, त्यामुळे लुक खूप सुंदर येणार आहे या साडीचा. एक पीस मी तुम्हाला नेहमीसारखं ओपन करून दाखवणार आहे. आणि कलर तरी बघा इतकं वाव कलर आहे, फिक्का कलर आहे, सर्व ताईच्या स्किनला चालणारा कलर आहे. साडी बघा किती सुंदर आहे, पदर तरी बघा लय भारी पदर दिसणार आहे, कलर एकदम न्यू कलर असणार आहे हा. हे बघा इतकं सुंदर वाव दिसणारा कलर असणार आहे. आणि पदराला बघा लोटसची डिझाईन सुद्धा दिलेली आहे, खूप भारी. आणि मुनिया पैठणीची डिझाईन सुद्धा दिलेली आहे. म्हणजे एकाच साडीमध्ये किती पॅटर्न असणार आहे आपले बघा. पदर तरी इतकं सुंदर आहे आणि बॉर्डर लुक बघा तुम्ही, तीर्थ फ्लॉवर पैठणी असणार, शाईन इतकं सुंदर आहे जे की तुम्ही इथे बघता. आणि प्लेन साडी नाही असणार आहे, इथे लाइनिंग असणार आहे साडीमध्ये. ही बघा साडी इतकी भारी असणार आहे आपली. आणि कलर म्हणाल तर हा एकदम न्यू रस्ट कलर आहे, न्यू रस्ट कलर आहे हा. आणि जवळून तुम्हाला दाखवते साडी बघा, इथे प्लेन नाहीये, लाइनिंग बनलेली आहे. पदर इथे ब्लाऊज बघा किती सुंदर दिलेला आहे डिझाईन मध्ये. बॅक एक कलर आता आपण पूर्ण ओपन करून बघितलेला आहे. ब्लाऊज खूप सुंदर आहे, खरंच खूप छान असणार आहे.
खरंच
ही बघा हा एक कलर असणार आहे त्यामध्ये. पदर जे की मी आता तुम्हाला ओपन करून दाखवलं आहे, तीर्थ फ्लॉवर पैठणी न्यू लेटेस्ट कलेक्शन आहे. मुनिया पैठणीची बॉर्डर दिली आहे त्याला सोबतच. हा सुद्धा कलर खूप छान असणार आहे. पदर बघा इथे भरीव असणार आहे पूर्ण. आणि कलर सुद्धा इथे कॉमन नाहीये, खूप हटके. त्यानंतर कलर तरी बघता तुम्ही इतकी न्यू कलर असणार आहे. हा सुद्धा कलर एकदम नवीन असणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे आणि शाईन खरंच खूप छान आहे या साडीला.
त्यानंतर इथे एक असणार आहे डार्क मेहंदी कलर कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. त्यानंतर जांभळ्या कलरचे तीर्थ फ्लॉवर बनलेले आहेत इथे. आणि पदरची मॅचिंग जर म्हणाले तर पर्पल कलर, डार्क पर्पल कलरची येणार, जी की इथे मॅचिंग दिलेली आहे ते सेम. ब्लाऊज सुद्धा त्याच शेड मध्ये येणार, गोल्डन आणि पर्पल. कापड सुद्धा खूप स्मूथ आहे, अंगाला चापून चुपून बसणारी ही साडी आहे. त्यानंतर पाचव्या नंबरचा इथे कलर असणार आहे लेव्हेंडर कलर, जे की तो कलर सुद्धा खूप सुंदर असणार आहे. बघा, लेव्हेंडर कलर आहे, हा सुद्धा कलर खूप छान दिसणार आहे. आणि कलर एकदम न्यू आहे, या साडींचे कॉमन कलर नाही आपले. आजच्या साड्याचा कलेक्शन आहे इथं संपतो. साड्या कशा वाटल्या प्लीज कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघता बघता एक लाईक नक्की करा. आणि साडी कशी बुक करायची, ऑनलाईन पेमेंट, सर्व सर्व साहित्य, सर्व माहिती मी सांगितली आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा म्हणजे कळेल, कारण मी नेहमी सांगते तरी मला एकच मेसेज येते की ताई साडी कशी बुक करायची. तर चला भेटूया पुन्हा एका छानसं न्यू साडीचं कलेक्शन मध्ये. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.